चांगला नाही, फक्त खासदार म्हणून नाही, एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायबंद बसला पाहिजे. आता ह्याच्यात राजकारण कुठं आलं? जी लोक ड्रग्ज विक्री करत होती, ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं, ती लोक शाव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती चोर झाली का? आणि मंत्री महोदय, मला सांगायचंय, त्या ड्रगच्या प्रकरणात इन्व्हॉल्व असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढतंय. बरं, आमच्या बापानं दूध विकलं, काय दूध विकलं चूक आहे का? दूध विकलं काय, ड्रग्ज तर नाही विकलं? कुणाला वाटलं? आणि मला कमीपणा बी नाही, माझा बाप दूध विकत होता, काय कमीपणा आहे मला त्याच्यात? अभिमान आहे, लेकरं जगवत होता, कुणासारखे ड्रग्ज तर खाऊ घालत नव्हता ना कुणाला. हिपर्यंत त्यांची मजल गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही. काय प्रकार आहे नेमकं? राजकारण आम्ही करतोय. आज किती दिवस झाले SP साहेबांना दोनदा भेटलो, अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो. काय राजकारण केलं आम्हाला कळू तर द्या ना.
ठीक आहे खासदार साहेब, या संदर्भात SP जे आहेत ते माहिती घेतील.
तुम्ही माहिती घ्या, का अटक होत नाही त्या आरोपींना आणि त्यांचे कॉल डिटेल तपासावे साहेब, कुठल्या नेत्याबरोबर त्यांचे संपर्क आहेत ते.
ऐका जरा, एक मिनिट, मी या संदर्भात खरं तर हा डीबीसीचा विषय होऊ शकत नाही.
नाही विषय मलाही कळतंय मंत्री महोदय,
प्रश्न क्रमांक 1, तरी सुद्धा हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आणि आजच्या तरुण पिढीला खाईमध्ये नेण्याचा विषय असल्या कारणानं मी या विषयाला तुम्हाला परवानगी दिली, परंतु तुम्ही माझंही ऐकून घ्या. जेव्हा पालकमंत्री झालो, आई तुळजाभवानीच्या दर्शनाला मी मंदिरात गेलो. मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला काही पुजाऱ्यांनी तक्रार केली की ड्रग हा तुळजापूरला हा भयंकर रोगासारखा पसरत चाललेला आहे, पालकमंत्री म्हणून या नात्याने तुम्ही लक्ष द्यावं. त्यापूर्वी मी काही वृत्तपत्रांमध्ये आणि काही चॅनलच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या. ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर कुठला मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की साहेब, मी धाराशिवचा पालकमंत्री आहे मुख्यमंत्री महोदय, आणि ह्या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानी मंदिराची सारख्या पवित्र ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये ड्रग्सचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत आहे अशा बातम्या येत आहेत. हे आपल्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुमती दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्याचा नायनाट करा. त्यानंतर मी जेव्हा तुळजापूरला आलो तेव्हा तुळजापूरला आई जगदंबेचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पुजाऱ्यांनी मला वस्तुस्थिती सांगितली आणि मी लगेच SP सांगितलं की याच्यावर ताबडतोब कारवाई करा. कुणीही असेल, कुणी मायका लाल असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा नेता, त्याला नेस्तनाबूत करा, गाडून टाका, अशा प्रकारच्या सूचना मी SP दिल्या. त्यानंतर काही परत पुजारी माझ्याकडे आले की साहेब, तुम्ही SP सूचना दिल्या, परंतु हे खालचे अधिकारी हे अशा अशा पद्धतीने आमच्या तक्रारी तुम्ही पालकमंत्र्यांकडे का करतात म्हणून विचारतायत. ताबडतोब त्याला मी तो अधिकारी जो होता त्याला झापलं आणि सांगितलं ड्रग्समध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज मी करणार नाही.
जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती, कुठलाही नेता ह्या प्रकरणात असेल तर त्याला नेस्तनाबूत करा. पूर्ण सरकार माझ्या पाठीमागे, मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या माहिती करता सांगतो, मी सातत्यानं ज्या ज्या पद्धतीनं वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात, ज्या ज्या पद्धतीनं टीव्ही चॅनलवर बातम्या या संदर्भात यायला लागल्या, मी एसपीच्या संपर्कात होतो. किती आरोपी पकडले, कुठल्या आरोपीवर कुठला कलम टाकले, त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे, त्यांना बेल अप्लिकेशन झालेलं आहे का. मग एसपीने मला सांगितलं 2 वेळा रिजेक्ट झालेली आहे. त्यानंतर मी विचारलं अजून आरोपी किती आहेत, त्यांनी 22 आरोपी सांगितले, त्यातले 17 ते 18 आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितले, 4 ते 5 आरोपी कुठले तेही मला सांगितलं. आणि त्यानंतर मी कालच एसपींना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्यांना असं सोडू नका, 2 वेळा बेल रिजेक्ट झाले ना त्यांना आयुष्यभर खितपत पडलं पाहिजे. नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून यांचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटला घ्या, अशा मी सूचना दिलेल्या आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, पोलिसांचा तपास आहे, पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आडवं येणार नाही. जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील, काही काळजी करू नका. 22च्या 22 आरोपींना अटक करतील आणि पोलीस त्यांना त्यांची जागा दाखवतील, एवढी मी हमी आज या ठिकाणी तुम्हाला देतो आणि हा विषय संपवतो.
एक मिनिट, मला थोडं बोलायचं आहे.
मला एक बोलायचंय.
याच्यातला विषय असा आहे की साधारण विधानसभेच्या निवडणुकीत तुळजापूरमध्ये जेव्हा घरोघरी मी गेलो तेव्हा तिथल्या माता भगिनींनी हा विषय किती गंभीर झाला हे मला सांगितलं आणि त्या निवडणुकीदरम्यान मी शब्द दिला होता की निवडणूक झाल्यानंतर हा विषय ऐरणीवरती घेणार, अतिशय ताकदीने त्याच्यामध्ये फॉलोअप करणार. आणि इलेक्शन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या, कारण सहसा पोलिसांना माहिती असते, काही गोष्टी चालू असतात, परंतु दुर्दैवाने ऍक्शन काही झाली नव्हती. मला पहिली माहिती जी आली ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये 28 डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली. साधारण कोण तुळजापूरमधलं इन्व्हॉल्ड आहे, नाव नंबर मला कळाला. त्या दिवशी मी SP साहेबांना ते पाठवलं आणि त्याच्या बाबतीमध्ये 28 डिसेंबरपासून ऍक्शन घ्यायला सुरुवात करण्याच्या बाबतीत ठरलं. बाहेरची टीम मुद्दा मी सगळ्यांना कळावं म्हणून सांगतोय. त्याच्यानंतर मग टीम जी आहेत त्या धाराशिववरनं पाठवल्या गेल्या. 2-3 वेळेस प्रयत्न झाले परंतु अयशस्वी राहिले. त्याच्यानंतर तुळजापूरमधले काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिलं आणि मग एलसीबी आणि त्यांनी ट्रॅप रचल्यानंतर एक साठा जो आहे तो जप्त करता आला. काही आरोपी जे आहेत ते अरेस्ट झाले आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती झालेली आहे. त्यामुळे तो कोणी किती कांगावा केला तर वास्तव हे आहे की हे ड्रग्सच्या बाबतीतली माहिती जी आहे ती एसपींना उपलब्ध मी करून दिली आणि मागे लागून हा विषय अगदी देवेंद्रजी मुख्यमंत्री महोदय स्वतः वैयक्तिक या विषयाचा पाठपुरावा करत आहेत. या विषयाच्या बाबतीमध्ये तुळजापूर बदनाम करण्याचं काही लोकांनी राजकारणामुळे म्हणजे असं कुटील असं कारस्थान केलं, हे वास्तव आहे. परंतु वास्तव दुसरं हेही आहे की परांडा असेल, कळंब असेल, इतर ठिकाणची देखील माहिती उपलब्ध झाल्यानंतर ती देखील एसपी साहेबांकडे मी उपलब्ध करून दिली. वरती मुंबईमध्ये सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली. हे सगळं आपल्याला जे आहे ते संपवून टाकायचंय, या बाबतीत दुमत असायचं कारण नाही. परंतु कोणी कृती केली, माहिती कोणी पोलिसला उपलब्ध करून दिली, पकडून कोणी दिलं, हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. हे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ठीक आहे, त्याच्याबद्दल काही मला जास्त बोलायचं नाही. सगळ्यांनी याच्यात सहकार्यच करायला हवं. आणि मुख्यमंत्री महोदयांनी हा विषय पुढे नेत अँटी नार्कोटिक्स क्लब हे प्रत्येक शाळेत आणि कॉलेजमध्ये काढण्याच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगितलं, हे अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तराच्या वेळेस. आणि आपण आपल्याकडे तुळजापूरला बैठक घेतली, इथे कलेक्टर एसपीने देखील बैठक घेतलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय अतिशय सिरियसली आपण घेतोय. त्यामुळे माझी विनंती आहे, याच्यात राजकारण कुणी न करता याच्यात
चला, आता प्रत्येकाने प्रत्येकाच्या भावना राणादादा व्यक्त केलेल्या आणि माहिती दिलेली आहे. मला असं वाटतं हा घ्या.
एकच अजून मुद्दा आहे. आज मगाचा जो विषय होता हे डीपीडीसीच्या निधीच्या बाबतीतला अतिशय गंभीर काही आरोप वगैरे आलेले आहेत, ते माहिती आलेली आहे. आता पालकमंत्री महोदय आणि आपल्या कलेक्टरांबरोबर चर्चा झाली, हे जे काही आहे तक्रारी वगैरे त्या कलेक्टरांकडे द्यायचं ठरलंय आणि योग्य ती कारवाई चौकशी जी करायची आहे ती त्यांच्या माध्यमातून होईल आणि जे काही जेव्हा शक्य असेल तेव्हा सगळ्यांच्या समोर मांडलं जाईल.
आणि अजून दुसरी एक माहिती देतो.
मंत्री महोदय, माझा साहेब, तुम्ही सगळ्याला असं असं आमच्यावर एक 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 एकच मिनिट, मी आवाज तो बोलणार नाही.
हा विषय अहो आता खासदार साहेब थांबा ना, मला बोलू द्या ना, ऐका ना. अहो सगळ्यात जास्त मिनिट्स काढले तर तुम्हीच बोललेलं आहे.
मंत्री महोदय, मी ज्यावेळेस गणेश उत्सव होता त्यावेळेस मी तुळजापूरला गेलो. त्या गणेश उत्सवाच्या काळातली माझी भाषणं सुद्धा रेकॉर्डवर आहेत. मी त्यावेळेस सुद्धा म्हणलो होतो की आई तुळजाभवानी यांना बघून घे. मला एवढाच प्रश्न आहे की त्या पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये जो आरोपी ड्रग्ज घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगतोय की व्यसन लागलं होतं आणि ती व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नेत्यानं कुठं गुजरातला, नाही गुजरातला का कुठं नेलं. मला काय म्हणायचं साहेब, जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं हे लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय? निवडणूक होईपर्यंत वाट बघायची का? त्या दिवशी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना, त्या दिवशी कोण आहे ती गजाली अडक करायला पाहिजे होते ना, आणि त्या दिवशी ते बंद करायला पाहिजे होतं, त्या दिवशी बंद करायला पाहिजे होतं ना.
तुम्ही ओमराजे आपल्याला ऐका जरा, ओमराजे आपल्याला, ओमराजे हे विषय डीपीसीचे विषय
माहिती
वाट बघायची का?
माहिती आहे नाही, ते बंद करा सगळ्यांनी. काय उगाच आपण विकासासाठी बसलेलो आहे, या विषयात आपण बाहेर बोलू शकतो.
त्यावेळेला जायला हवं. एक्झॅक्टली.
त्या विषय आता नाही ओमराजे नाही, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
जी वस्तू मी काढला नाही, विषय मी काढला नाही. मंत्री महोदय, मी आपल्याला क्लिअर करतो, ड्रग्जचा विषय मी काढला नाही.
त्या विषयावर तुमच्या तिघांच्याही, राणादादांच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत. अजून मी आज जाहीर करतो की मी या ठिकाणी आज जो पर्यटन खात्याचा मंत्री आहे, मी रोड सेफ्टी या योजनेअंतर्गत या ड्रग अनालिसिससाठी 9 कोटी रुपये माझ्या डिपार्टमेंटकडनं मी धाराशिव जिल्ह्यासाठी जाहीर करतो, जेणेकरून कालही हे आपण रोड सेफ्टीचे आणि या बाबतीतले जे काही फंड्स आहेत आमच्याकडे अवेलेबल, कारण तुम्ही जे म्हणालात मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे आणि प्रत्येक शाळा महाविद्यालयांमध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये मोहीम आखण्याकरता मी कालच एसपीशी बोललो. प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये एक पोलीस PSI अधिकारी, महिला अधिकारी आणि एक पुरुष अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि या ड्रग्सच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करता येईल आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी जो काही खर्च येईल त्या खर्चाची जबाबदारी मी पर्यटन खात्याचा मंत्री म्हणून स्वीकारलेली आहे आणि 9 कोटी रुपये मी रोड सेफ्टीमधून या वर्षाकरता आपल्या जिल्ह्याला देतोय. त्यामुळे हा विषय आता इकडे थांबू आणि पूर्ण ड्रग्सचा नायनाट कसा आपल्या पूर्ण तुळजापूरच नव्हे तर जिल्ह्यातून कसा करता येईल यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, फक्त मी तुमच्या आवाजामध्ये माझं एक शेवटचं फक्त ऐकून घ्या.
दुसरं महत्वाचं, नाही ऐका ना जरा, आता मला बोलू द्या ना.
माझं इतकंच म्हणणं आहे की जी 22 आरोपी आहेत ते 22 आरोपी ही बरीचशी राजकीय लोक आहेत साहेब. आणि त्यांना अरेस्ट
ते सगळ्यांना पकडलं जाते अशी मी ग्वाही देतो, संपला विषय.
ते न पकडल्या गेल्यामुळे लोकांचा असा संभ्रम आहे की त्यांना अरेस्ट होत नाही, मग आपण पाठीशी घातले का असं.
ते मी एसपींना सगळ्या डीपीसीच्या ह्या बैठकीच्या समोर आताच सांगतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये 22च्या 22 आरोपी 23 झालेला चालेल, पण 22च्या 22 आरोपी लवकरात लवकर अटक करा. धन्यवाद.
आभारी आहे आपला आणि काय म्हणजे सगळ्याच पक्षाचे आहेत, आपण ही सूचना केली ते योग्य झालेलं आहे.
आता खास करून आपल्या.